नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, रुद्र अभिषेक हा भगवान शंकरांचा सर्वात आवडती आणि लवकर आणि जास्त फळ देणारी अशी ही सेवा आहे. रुद्र अभिषेक ही सेवा आपण आपल्या घरात देखील करू शकतो. रुद्राचा अर्थ भयानक, गर्जना करणारा किंवा समस्या मुळापासून नष्ट करणारा असा होतो. रुद्र हा शब्द संस्कृतमधून आला आहे. रुद्र भगवान शंकरांचे एक रूप मानले जाते. रुद्र हे नाव शक्ती, धैर्य आणि करुणा या भावनांशी संबंधित आहे. मनुष्य हा सर्व त्रासांपासून घेरलेला असतो. त्याच्या जीवनात असंख्य अशा समस्या असतात. मनासारखी कोणती गोष्ट होत नाही. त्यांच्या जीवनात आजारपण, आर्थिक समस्या, कर्ज, मुलांचे टेन्शन यासारखे अनेक समस्या असतात. त्याचे निवारण व्हावे यासाठी तुम्ही या श्रावण महिन्यात ही सेवा नक्की करावी किंवा प्रत्येक सोमवारी केली तरी चालते. ही सेवा केल्याने सर्व समस्या या दूर होतात. महादेवाच्या पिंडीवर रुद्र अभिषेक सेवा करण्यासाठी एक ते दीड तास लागतो. रोज सकाळी किंवा प्रदोष काळात तुम्ही ही सेवा करावी. सकाळी देवपूजा झाली की ही सेवा करून घ्यावी. ही पूजा करण्यासाठी तुम्हाला महादेवाची पिंड तुमच्याजवळ असली पाहिजे. ही पिंड कोणतीही असली तरी चालते. पारस शिवलिंग, पितळी शिवलिंग किंवा तुमच्याकडे जी कोणती कोणते शिवलिंग असेल ते तुम्ही घेऊ शकता आणि ते पूजेसाठी घेऊ शकता. पण एक लक्षात ठेवा की त्या शिवलिंगावर नागोबा नसावे. नागोबावर आपल्याला अभिषेक करायचा नाही, फक्त शिवलिंगावरच अभिषेक करायचा आहे. तुम्हाला बसायला एक आसन घ्यायचे आहे. तुम्हाला एक ताम्हण लागणार आहे. ते ताम्हणात तुम्ही तुमच्यासमोर ठेवायचे आहे आणि आधी त्या ताम्हणामध्ये अक्षदा टाका, नंतर महादेवाची पिंडी त्याच्यावर ठेवा. महादेवाचा जो निमुळता भाग आहे, जिथून पाणी जाते त्या भाग तो भाग उत्तर दिशेला करावा. अशी तुमची पिंड ताम्हणात ठेवावी. एक मोठा तांब्या घ्या. त्या तुम्हाला पाणी करण्यासाठी तुम्हाला अभिषेक करण्यासाठी जास्तीचे पाणी तुमच्याजवळ ठेवावे, कारण पाणी जास्त लागणार आहे. बेलपत्र एकशे आठ घ्यायचे आहेत. जेवढी भेटतील तेवढी घेतली तरी चालतील. एक दिवा घ्या. देवाजवळचा दिवा वेगळा आणि रुद्र अभिषेकसाठी लागणारा दिवा वेगळा. अगरबत्ती, निरंजन, गाईचे तूप, दिवा, फुलवात. तूप नसेल तर तुम्ही कोणतेही तेल वापरू शकता दिव्यासाठी, आणि एक गळती. आता बघू रुद्र अभिषेक कसा करायचा. सुरुवातीला तुम्ही जे ताम्हणात शिवलिंग ठेवले आहे त्याच्यावर तुम्ही पाण्याने अभिषेक पळीपळीनेही करू शकता आणि त्याच्यावर गळती ठेवून देखील अभिषेक करू शकता. रुद्राभिषेक करताना पिंडीवर सारखे पाणी हे पडलेच पाहिजे, त्यामुळे तुम्हाला गळतीही सोयीस्कर होईल. रुद्राभिषेक करताना तुम्हाला आधी स्वामी स्तवन बोलायचे आहे, नंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप म्हणजे एकशे आठ वेळा बोलायचा आहे. जर का गळती असेल तर चांगलंच आहे, नाहीतर तुम्ही पळी पळीने शिवलिंगावर पाणी टाकले पाहिजे, अर्पण केले पाहिजे आणि त्याचबरोबर ही सेवा करायची आहे. सुरुवातीला शिवमहिमा स्तोत्र एक वेळा, गणपती अथर्व शीर्ष एक वेळा, श्रीराम रक्षा स्तोत्र एक ते नऊ श्लोक एक वेळा, श्री रुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन एक वेळा, शिवकवच एक वेळा, शिवगायत्री मंत्र अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र पंचप्रणव युक्त अकरा वेळा, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा, संजीवनी मंत्र अकरा वेळा, कालभैरव स्तोत्र एक वेळा, शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा. अशी ही सेवा तुम्ही करायच्या आहेत. या सर्व सेवा तुम्हाला यूट्यूबवर किंवा गुगलवर नक्कीच भेटतील. तुम्ही सर्च करून बघा आणि आधीच शोधून ठेवा. आता हे सर्व झाल्यावर महादेवाची पिंड काढून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे स्वच्छ कपड्यांनी. तुमच्या देवघरात किंवा कुठे पूज पूजा करणार असाल तेथे हे शिवलिंग ठेवायचे आहे. त्यांना चंदन आणि भस्म लावायचं आहे. नंतर बेलपत्र तुम्ही घ्या. जर एकशे आठ बेलपत्र असतील तर शिवलिंगावर अष्टोत्तर नामावली बोलत बेलपत्र अर्पण करायचे आहे. पण जर बेलपत्र एक किंवा अकरा किंवा पाच कितीही असली तरी उजव्या हातात हे सर्व बेलपत्र एकत्र पकडायचे आणि शिव अष्टोत्तर नमा नामावली पूर्ण बोलायची आहे. आणि पूर्ण बोलून झाल्यावर तुमच्या हातातील जी काही बेलपत्र आहेत ती शिवलिंगावर अर्पण करायची आहे. शिवलिंगावर बेलपत्र वाहताना मऊ भाग हा पिंडीवर ठेवायचा असतो. अशा पद्धतीने बेलपत्र अर्पण करायचे आहे, पाया पडायचे आहे आणि मग तुमची काही इच्छा असेल ती सांगून महादेवाची पूजेमध्ये जर का काही क्षमा चूक झाली असेल तर क्षमा मागून त्यांच्या पाया पडा आणि ही पूजा पूर्ण झाली असे बोलावे. म्हणजेच रुद्राभिषेक पूर्ण झाला. आता अभिषेकाचे जे पाणी आहे ते तीर्थ झाले आहे.
त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे. हे पाणी तुम्ही एका बॉटलमध्ये भरून ठेवून तुम्ही रोज ते थोडे थोडे सर्व घरात शिंपडू शकता किंवा तुमच्या घरातील ज्या काही जे काही व्यक्ती असतील आजारी, व्यसनी किंवा मुलं ही तुमचे ऐकत नसतील, अभ्यास करत नसतील तर त्यांना ते थोडे थोडे पाणी प्यायला द्या. आणि जर का ते पेत नसतील तर त्यांना चहामध्ये किंवा कुठल्याही दुसऱ्या पदार्थामध्ये टाकून ते पाणी प्यायला द्यायचं आहे. हे पाणी खूपच पवित्र असे आहे, म्हणून हे त्यांना नक्की प्यायला द्यायचं आहे. त्यांच्यामध्ये नक्कीच सुधारणा होणार. हा रुद्राभिषेक झाल्यावर भगवान शंकरांना काहीही गोडाचा नैवेद्य दाखवावा आणि आरती करावी. तर मंडळी, हा असा आजचा व्हिडिओ भगवान शंकरांची आवडती सेवा रुद्र अभिषेक तुम्ही ह्या श्रावण महिन्यात नक्की करा. तुमच्या मुलांसाठी, घरासाठी, संसारासाठी, पतीसाठी तुम्ही हा अभिषेक नक्की करावा. वेळ लागतो पण याचा फायदा खूप होतो आणि आपल्याला त्याचा फळही खूप भेटते. तर मंडळी, असा हा रुद्र अभिषेकाचा आजचा व्हिडिओ होता. कसा करावा त्याबद्दल संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आहे. तर तुम्ही हा रुद्र अभिषेक या श्रावण महिन्यात नक्की करावा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.